Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
दुजाभाव, अंगणवाडीताई तुटपुंज्या मानधनावर, दुसरीकडे सुधारित पेन्शनच्या बैठका.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सरकारी बाबूंना काम न करण्यासाठी पगार मिळतो आणि काम करण्यासाठी लाच मिळते असे बहुतांश ठिकाणचे चित्र आहे. ज्यांना अत्यंत कमी काम आहे त्यांना गलेलठ्ठ पगार आहे आणि ज्यांना भरपूर काम आहे ते कंत्राटी आहेत, मानधन कमी आणि पेन्शनची कोणतीही हमी नाही, अशीच अवस्था आहे. 2005 नंतर शासकीय सेवेत लागलेल्या सुमारे 8.5 लाख कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू केली जाणार आहे. तर खूप मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी असताना सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वरून ते 60 करण्याचा घाट घातला जात आहे. राज्यभरातील अंगणवाडी सेविका प्रचंड काम करतात, त्यांना अगदी तुटपुंजे मानधन आहे, तेही कधी 2 महिन्यांनी तर कधी 4 महिन्यांनी मिळते. वर्षानुवर्ष या अंगणवाडी सेविका आंदोलने करतात, मात्र याबाबत एकही आमदार आणि खासदार लक्ष द्यायला तयार नाही. काल देखील Solapur आत अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मानधनवाढीसाठी मोठा मोर्चा काढून गाजर आंदोलन केले. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमधील कामाची आणि मानधनाची तसेच सोयी सुविधांची दरी कधी कमी होणार हे देव जाणे. आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे Solapur आतील सर्वच गणेश मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी केली मोठी गर्दी. Solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघ माकपला सोडण्याबाबत आडम मास्तर यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतल्यामुळे इच्छुकांची राजकीय घुसपट सुरू. नीट घोटाळ्याप्रकरणी एटीएसने अटक केलेल्या Solapur झेडपीच्या संजय जाधव या शिक्षकावर शिक्षण खात्याची मेहेर नजर, शाळेवर हजर नसल्याचे उघड. Solapur आतील पत्रा तालीम परिसरात आप्पा बन्ने यांच्या खून प्रकरणी 4 संशयितांना फौजदार चावडी पोलिसांनी घेतले ताब्यात. आषाढी वारीनिमित्त Solapur जिल्हा प्रशासन पंढरीत 65 एकर परिसरात पालख्या आणि दिंड्यांना विविध सुविधा उपलब्ध करून 497 प्लॉट्स देणार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी घेतले स्वामी समर्थांचे दर्शन, तसेच शिवपुरी आश्रमास दिली भेट. मनोज जरांगे पाटील म्हणाले, ओबीसींचे सर्व नेते एकत्र आले, मात्र मराठा समाजाचा एकही नेता माझ्याबरोबर नाही. समाज बांधवांनो जागे व्हा. ऑस्ट्रेलियाचा 24 धावांनी पराभव करून भारतीय संघ पोहोचला उपांत्य फेरीत. आता 27 जून रोजी इंग्लंडबरोबर होणार सामना. केरळचे नाव आता केरळम. केरळच्या विधानसभेत प्रस्ताव झाला मंजूर. नीट घोटाळ्याचा लातूर पॅटर्न. 5 लाख रुपये घेऊन आरोपी विद्यार्थ्यांना वाढवून द्यायचे गुण. चौघांपैकी 2 शिक्षकांना अटक. Solapur पोलीस आयुक्तालयातील पोलीस भरतीमध्ये 1439 उमेदवारांनी लावली हजेरी. 27 किंवा 28 जून रोजी यादी प्रसिद्ध होणार, पोलीस आयुक्त बोराडे यांची माहिती. संसदेच्या आज दुसऱ्या दिवशी उर्वरित सर्व खासदारांचा पार पडणार शपथविधी सोहळा, तर उद्या लोकसभेच्या अध्यक्षांची होणार निवड. उजनी धरणातील पाणी पातळी -44%. दौंडमधून येणाऱ्या पाण्याची आवक आहे 2618 क्युसेक इतकी. 2023च्या विश्वचषकातील पराभवाचा भारताने घेतला बदला. ऑस्ट्रेलियावर 24 धावांनी विजय. सेमीफायनलमध्ये इंग्लंड संघाशी होणार सामना.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
मुख्यमंत्र्यांच्या भंडाऱ्यातील कार्यक्रमामुळे महायुतीत दरी. भाजप राष्ट्रवादीच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना निमंत्रण नसल्याने नाराजी.
अजितदादांचे आमदार शरद पवार गटाच्या वाटेवर, पक्षशिस्त मोडणाऱ्यांवर कारवाई करणार, अजित पवारांचा इशारा. T20 world कपमध्ये मोठा उलटफेर, बांगलादेशचा पराभव करत अफगाणिस्तान सेमीफायनलमध्ये, ऑस्ट्रेलिया स्पर्धेतून बाहेर. दिल्लीत फडणवीस बावनकुळेंची जेपी नड्डांसोबत खलबतं, विधान परिषदेच्या उमेदवारांबाबत चर्चा, मंत्रिमंडळाचा विस्तारही लवकरच. केंद्र सरकारतर्फे तब्बल 96,000 कोटींच्या ध्वनी लहरींचा होणार लिलाव, जिओ, एअरटेल, व्होडाफोन, आयडिया यांच्यात स्पर्धा.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि fridge.
Pune Porsche hit and run प्रकरणातील मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून देण्यात आली 10 लाखांची मदत. नीट पेपरफुटी प्रकरणात दुसरी अटक, फरार जिल्हा परिषद शिक्षक संजय जाधवला ठोकण्यात आल्या बेड्या, इतर दोघांचा शोध सुरू. उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील पदावरील नियुक्ती रद्द करा, एका आरोपीने मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली याचिका. नीता अंबानी यांनी वाराणसीमध्ये एका छोट्याशा दुकानात बसून घेतला आलू टिक्कीचा स्वाद, व्हिडिओ व्हायरल. अमेरिकेची पुन्हा तिबेटवर नजर, चीनच्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी नव्याने यंत्रणा कार्यरत.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.